नमस्कार शेतकरी बांधवांनो, शिवले शाश्वत शेती तंत्रज्ञानमध्ये मी भास्कर आपल्या सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण खेड तालुक्यामधील एक प्रयोगशील शेतकऱ्याच्या पेरू आणि मिश्र शेतीतील आंबा या बागेवर आज आपण आलेलो आहोत. आजपर्यंत आपण यूट्यूब माध्यम असन, सोशल मीडिया असन किंवा परदेशात ज्या प्रकारे शेती केली जाते अगदी त्याच प्रकारची शेती आपल्या खेड तालुक्यात सुद्धा आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत आहे. तर आपण शेतकऱ्यांकडून त्या शेतीची एक थोडक्यात आपण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, कारण तुम्ही सुद्धा ही नवीन शेती करण्यामध्ये नक्कीच त्या दृष्टीने इंटरेस्ट घेऊ शकता. तर नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपलं नाव सांगा.
माझं नाव निलेश निळकंठ मसाडे, मुक्काम पोस्ट दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
शेतकऱ्यांनी या ठिकाणी पेरू लावलेला आहे, आपण पाहू शकता संपूर्ण. जवळजवळ किती पेरू लावलाय तुम्ही हा?
हा आपण 4000 पेरू लावला.
4000. किती क्षेत्रावर बसलाय हा?
हा 1.25 एकर क्षेत्रावर.
कोणती व्हरायटी आहे ही पेरूची?
ही सदाबहार पेरू.
काय अंतर ठेवले तुम्ही?
ह्या पेरूचं अंतर 6 बाय 2.
हे दोन झाडांमध्ये 6 फूट, दोन ओळींमध्ये 6 फूट आणि अशा दोन झाडांमध्ये 2 फूट 2 फूट अंतर ठेवलंय.
हा, 2 फूट.
आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला आंबा सुद्धा पाहायला मिळतोय. तर या आंब्याची कोणती जाते?
हा जपानी झेन आंबा आहे.
जपानी झेन आंबा आहे. काय वैशिष्ट्य आहे आंब्याचा? हाच का निवडला तुम्ही?
हा आंबा वर्षातून 2 वेळा उत्पादन देतो आणि अतिघनदाट पद्धतीने आपण याची लागवड करू शकतो.
ओके,
हा खायला हापूस सारखा, दिसायला केशर सारखा, अतिशय गोड असा आंबा आहे.
बरं. केशर आणि हापूसची दोन्ही वैशिष्ट्ये असणारा हा आंबा आहे, झेन आंबा जपानी, जो आपण 12 महिने त्याची 12ही महिने आपण त्याचं उत्पन्न घेऊ शकतो.
हा 12 महिने आपल्या. बरं.
तर किती अंतर आहे या दोन आंब्यांमधलं?
आंब्यांमधलं अंतर 3 फूट बाय 12.
12 म्हणजे दोन अशा 12 फुटावे आणि अशी दोन झाडं 3 फुटांवर तुम्हाला लागवड.
हा 3 फुटावर.
तर आंब्याची किती झाडं लागली?
बरोबर. आंब्याची आपण 1300 झाडं लावली.
ही 1300 आणि पेरू 4000.
पेरू 4000.
ही मिश्र शेती तुम्ही केली. कधीची लागवड आहे ही?
ही आपली 2 जानेवारीची लागवड.
त्यानंतर किती छाटणी झाल्या, त्याला कटिंग करावी लागते?
पेरूच्या आतापर्यंत 3 कटिंग झाल्या, आंब्याची 1 कटिंग झाली.
एक. आणि आता तुम्ही फळधारणा धरलेली आहे, तर किती तुम्हाला वाटते एका झाडाला किती पेरूची संख्या आहे आता सध्या कळ्यांची?
हो, आता पेरूचे धरले. एका पेरूला बघा ना, 30, 40, 20, 25.
30, 40, 20 आहे. तर किती सेट होऊ शकतं यातले, काय अंदाज तुम्हाला वाटू शकतो?
यातले 20-30 पेरू तर सहज सेट होतील. जे 2-3 का गुच्छाने आले त्यात पण थिनिंग करणार.
थिनिंग करणार, एक प्रॉपर धरणार आपण त्याला.
हा एक कळी.
आता फोम पिशवी पण तुम्ही लावणार.
हो बरोबर.
आणि तण व्यवस्थापनाचं जर आपण पाहिलं शेतकरी मित्रांनो, तर या ठिकाणी वीड मॅट टाकलेली आहे. तर संपूर्ण 1.5 एकरावर तुम्ही वीड मॅट टाकलेली.
हो हो.
किती खर्च येतो साधारणतः वीड मॅटला?
वीडमॅटला एकरी 1 लाख रुपये खर्च आहे.
एकरी 1 लाख रुपये.
बरोबर.
पण तण व्यवस्थापन पूर्णपणे होतं वीड मॅट
तण व्यवस्थापन होतं, मल्चिंगचे फायदे होतात.
मल्चिंगचे पाणी. आणि याची काय वॉरंटी गॅरंटी कशी राहते वीड मॅटची?
वीडमॅटची वॉरंटी 1-1.5 वर्षाची आहे, पण 4-5 वर्ष सहज चालते.
तर 4 महिन्यापासून तुम्ही पेरूचं घेतलंय, तर काय अनुभव वाटतो तुम्हाला या पेरूचं लागवडीपासून? काय अडचणी येतात मुख्यत्वे?
पेरूला आपल्या तर शक्यतो काही अडचणी आल्या नाही, पण पाऊस, ऊन, म्हणजे अतिउष्णता, अतिऊन, ज्या नैसर्गिक अडचणी येतात त्या.
ओके, म्हणजे नैसर्गिक.
रोग.
बाकी मग फवारण्या वगैरेचं कसं नियोजन करता?
फवारण्यांचं आपलं अमावस्या पौर्णिमेला कंपल्सरी फवारण्या असतातच आणि आपल्या माध्यमातून काही न्यूट्रिशन वगैरे मॅनेजमेंट असतं, त्यामुळे आम्हाला काही अडचण आलीच नाही.
बरोबर. किती वेळा आतापर्यंत काय काय खतं सोडलेत काय तुमचा?
आपण याला जास्त करून जीवामृत दिले.
ओके.
खतांमध्ये असेल तर आपलं अल्बर्ट सोल्युशन, स्पेंजल अशी खतं, मार्स solution, calcium boron.
Okay okay, म्हणजे न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलं आणि जास्तीत जास्त जैविक वर. जरा शेतकरी मित्रांनो, सांगायला इतका आनंद वाटतो की आपण माती वाचवा नेहमी म्हणत असतो ना, आपण त्यावर काम सुद्धा करतो. आणि या शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त जैविक वापरल्यामुळे प्रचंड प्रमाणात गांडूळ आपल्याला पाहायला मिळतात. पाठीमागे आम्ही थोडीशी तण व्यवस्थापन तिथं करत असताना तण उपटलं ना, त्या ठिकाणाहून गांडूळ अक्षरशः निघत होती इतकी.
बरं.
आणि आता एवढा पाऊस पडून सुद्धा जमिनी जर आपल्या भागात जर पाहिलं तर पाऊस पडल्यानंतर अशा एकदम चेपून बसलेल्या असतात. पाय टेकला तर काय होतंय, पण इथं दबली जाते जमीन. तुम्ही आता जरी पाहिलं ना, पूर्णपणे दबली जाते, कारण यातला सेंद्रिय कर्ब हा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे जैविक आणि विषमुक्त पेरू आपल्याला नक्कीच पुढच्या 2 ते 3 महिन्यात खायला मिळेल.
नक्की.
किती दिवसात येईल फळ आता?
आता हे फळ इथून पुढे 3 महिन्यात आपल्याला खाण्यायोग्य होईल.
खाण्यायोग्य होईल. किती तुम्हाला अपेक्षा आहे उत्पन्नाची पाहिल्याच्या?
आता ह्या 4000 झाडातून आपण एका झाडाला 4, 5, 7 किलोपर्यंत जरी माल धरला तरी आपल्याला म्हणजे नाही का 20, 25, 30 टनापर्यंत उत्पादन
25 ते 30 टनापर्यंत उत्पन्नाची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
आणि आंबा हा किती वर्षाने चालू होतो काय?
आंबा आपण हा 1.5 वर्षानंतर त्याला धरणार, तोपर्यंत कटिंग.
कटिंगच चालणार. तर आपण पाहिलं तर आपण जसं सुरुवातीला म्हटलं की आंबा हा 12 महिने येतो, तर काही ठिकाणी आता आपल्याला मोहर सुद्धा पाहायला मिळतो. जर आपण ह्या बाजूला पाहिलं तर काही काही छोटे छोटे आंबे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आपण पकडणार नाही आंबा, पण झाड अगदी लहानपणापासूनच त्याची वैशिष्ट्ये दाखवताना आपल्याला पाहायला मिळते.
हा.
तर काय तुम्हाला वाटतं की फायद्याची शेती असू शकते काय?
नक्की नक्कीच. म्हणजे अजून आम्ही उत्पन्न नाही घेतलं, पण उत्पन्नाच्या दृष्टीने लावली. सर्व जर गणित केल्याप्रमाणे जुळलं तर नक्कीच ही फायद्याची शेती.
जोड, बरोबर. आणि झाडांच्या ग्रोथनुसार तर आपण आतापर्यंत समाधानी आहोत की झाड त्या पद्धतीने काम करतेच.
नक्कीच.
आपण ज्याप्रमाणे त्याला देतोय, न्यूट्रिएंट देतोय किंवा फवारणी असेल ते व्यवस्थापन करतोय.
नक्कीच नक्की. नक्कीच नक्की. हे फुटवे बिटवे तुम्ही पाहू शकता ना, अतिशय छोट्या झाडाला.
बरोबर, हे प्रॉपर फुटवे आणि कळी भयंकर कळी आहे. यातली निम्मी जरी सेट झाली तरी भरपूर उत्पन्न आपल्याला मिळेल.
हा, भरपूर. हा हा,
अगदी आंब्याचं तसं आहे बघा, आपण आंब्याला म्हणलो तसं या ठिकाणची झाडाला पाहू शकतो आपण. अगदी लहानपणीच आता मोर आणि लहान लहान हे दिसतं. आता आपण या पकडणार नाहीये, पण झाडामध्ये ते वैशिष्ट्य नक्कीच आहे.
बरं. पावसामुळे आता आपण त्याची छाटणी थांबवली,
थांबवलेले. छाटणी केल्यानंतर तुम्ही कॉपरचे वगैरे हे करत असाल लगेच.
फवारणी. बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या प्लॉट पाहायचा असेल तर नक्कीच आपण कधी शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट साधून किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट साधून आपण नक्कीच व्हिजिट देऊ शकता. आणि आता फळ पिकांकडे आपण वळणं ही खरोखरच गरज आहे, कारण 12 महिने आपण या पिकामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेऊ शकतो. त्या व्हरायटीचं नाव काय आहे पेरूच्या?
सदाबहार पेरू.
सदाबहार पेरू. इतर पेरू आणि ह्या पेरूमध्ये काय वेगळेपण आहे?
इतर पेरू.